अरे चल जाऊ कोल्हापुरी पंचगंगा नदी तीरी, कोल्हापूर राजधानी मावळ्यांची, पाहुण्या कोल्हापूर राजधानी मावळ्यांची. आणि कोल्हापुरी फेटा बांध, कोल्हापुरी पायतान, पैलवानी छाती काढून चाल पुढती. नारी ग नारी ग नारी ग, हे जी हे जी हे जी रे रामदाजी.
नमस्कार मित्रो, मी शिवशाहीर डॉक्टर पुरुषोत्तम उर्फ राजू राऊत, अग्गळ पग्गळ कोल्हापुरी.
मित्रो, कोल्हापूरच्या खासियत असणाऱ्या बऱ्याच अशा गोष्टी आहेत, बऱ्याचशा. त्यातला सगळ्यात मोठा काय असेल तो म्हणजे कोल्हापुरी फेटा. आणि त्यातल्या त्यात शाहिराला फेटा बांधायलाच लागतोय. तर बरेच वर्ष मी फेटा बांधायचं काम स्वतः करायचो, अर्थात व्यवसाय म्हणून नव्हे, परंतु माझ्या कुठले गेस्ट आले, कुठे मोठे व्ही आय पी आले किंवा माझ्या सहकाऱ्यांना मी फेटे बांधले. आणि हे करता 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 एक दिवशी मी सगळ्यांना बसवलं पुढ्यात आणि म्हटलं, बाबा रे तुम्ही सगळ्यांनी शिका. तर माझ्या पथकात जवळपास सात ते आठ लोक अगदी व्यवस्थित फेटा बांधणारे तयार झाले. एक एक तर अतिशय बाहेर जाऊन आले, एकदम देशा म्हणजे सात समुद्रापार नुसते फेटे बांधायला जाऊन आले. काही नुसती फेटे बांधायची कला आल्यानंतर त्यातला अतिशय चांगला वाकबगार फेटा बांधणारा हा माझा नेहमीचा सहकारी शाहीर राजू पाटील यांच्याकडून तुम्ही खरोखर फेटा बांधायला शिका. कारण मी आता बांधू शकत नाही दुसऱ्या कोणाला, येईन मलाही बांधू शकत नाही माझ्या तब्येतीच्या काही प्रॉब्लेम्समुळं, परंतु तुम्ही तो शिका. ओके, हा येणंच गरजेची गोष्ट आहे. यातल्या सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला सांगतो, फेटा बांधता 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 बांधता. ओके, तर एन्जॉय करा, शिका, आणखीन बांधा आणि अतिशय रुबाबात हिंडा कोल्हापुरी फेटा बांधून.
हे बघा, डाव्या खांद्यावर शेमला सोडणे, खाली फेटा तर शेमला म्हणतात. बरोबर टाळूवरनं सेंटरवरनं एक पदर घेऊन डाव्या कानाला वेढा बांधून उजव्या बाजूवरून कसा दुमडला जातो आणि डाव्या साईडला वळ्या पडतात आणि उजवी साईड बघा अंगठ्यानं कसं केलं जातं प्लेन. ओके, उजवी बाजू आहे ती चढवत जायची अशी आणि डाव्या साईडला वळी पाडत जायची. तिकडल्या साईडला गेल्यानंतर प्लेन करून घेतलं बॅक साईडला की करेक्ट बघा तिकडनं ते बरोबर वळ्या वळ्या एकमेकावर तीन झाले जात आहे. तिकडनं हा तिडा आला बघा, हा तिडा प्लेन करायचा, इकडं मागं सफाई करत राहायचं. हा सफाई केला की हा धरला का नाही, फक्त काय करायचं माहिती आहे का तुम्ही, हा बघा आला का चढ, कसा प्लेन आला, कसा प्लेन आला बघा तू, अरे वा वा. आणि त्या अंगठा बघा उजव्या हाताचा, त्याला धरून वरती चढवला की हा आणि तिथं परत खोचायचं. ते तुम्ही जितकं आतमध्ये खोचाल तेवढं फेटा टाईट बसतो डोक्याला आतमध्ये. आणि वरनं तो टाळूवरनं घेतलेला पहिला पदर बघा, डोक्यावर अशी अवस्था असते ती नंतर परत आपल्याला प्लेन करता येते एक एक तिडा. आता या इथं आपण त्या साडीच्या कशा निऱ्या पाडतात ना बायका, तसं फेट्याच्या शेंड्याच्या अशा बरोबर त्याच्या निऱ्या पाडायच्या, एकमेकाला धरून घेतल्या. आजकाल तयारही असे मिळतात तुरे, परंतु त्याच फेट्याचं जर का करायचा म्हणला तर तेव्हा असा करायचा. आणि हा दोन कामं करतो, एक तर तुरा होतोय आणि फेटा लॉक होतोय जर का ढिला झाला असेल तर. मग व्यवस्थित आखच्या वर भिवईच्या वर व्यवस्थित फेटा ओढून घ्यायचा. आणि जे वरचं आहे आपलं काय टाळूवरनं आलेलं ते दोन्ही जर का पसरलं काय हे बरोबर असं आखीवर करून घ्यायचं. आणि हे जर का दोन्ही वरचं टाळूवरचं पसरलं की एकदम फेटा काय होतो मस्त दिसतो. आणि मागणं परत हिसळा देऊन ताणून घट्ट करायचा बस. तेव्हा परत व्यवस्थित कपाळावर भिवईवर जर का आला असेल त्यानंतर शेमला आणि शेला नीट करायचा. आणि वरती डोक्यावरनं बघा ते सगळं झाकून घेतलेलं आहे, त्यामुळे ते मगाचे केस उघडं दिसत दिसत नाहीत. झाला कोल्हापुरी फेटा मस्त टकटकीत ओके फेटा. बघितलं मित्रो, अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने फेटा कसा बांधावा याचं ट्रेनिंग आपण महेश पाटील, राजू पाटील यांच्याकडून घेतलेलं आहे. तर मला वाटतं एक दोन तीनदा प्रयत्न केलं तर या गोष्टी शक्य आहेत, कारण त्या पद्धतीनं मी अनेक जणांना शिकवलेलं आहे. अर्थात पूर्वी मी ते फक्त एक अंगठा कसा वळतो एवढं लक्षात ठेवलं आणि इकडच्या साईडला डाव्या बाजूला वळी पडली पाहिजे आणि उजव्या बाजूला प्लेन आलं पाहिजे, एवढ्या दोन गोष्टी लक्षात घेतल्या की मला वाटतंय फेटा यायला काहीच हरकत नाही. चला तर थाटामाटात कोल्हापुरी फेटा बांधायचा प्रयत्न करूया, आणखीन यशस्वी होऊया.